हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज वालाच्या गावरानी वालाच्या शेंगाची रेसिपी करणार आहे. हे बघा, बाकी तोडून घेतल्या मी आणि वालाच्या शेंगीचं नाही का हे असं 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 पूर्ण असं वाक म्हणजे याला काय म्हणते देठ, हे असं काढून घ्यायचं आहे पूर्ण आणि असं छान असं खोलून पाहायचं आहे, कारण त्याच्यामध्ये अळ्या वगैरे राहू शकते, म्हणून हे असं हे बघा असं खोलून आणि हे असं त्याचं हे देठ काढून घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण असे मी काढून घेतली, हे तुम्हाला दाखवासाठी. हे असं असं करून छान असं काढा, पूर्ण निघते असं. ठीक आहे, आता मी याला स्वच्छ धुवून घेते. हे बघा, मी स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेल्या आहे शेंगा आणि तेल तापाला ठेवलं आहे. आणि हे 2 हिरवी मिरच्या आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहे आणि जिरं आहे आणि थोडा सांबार आहे. ते आपण जाडसर छान बत्त्यात कुटून घेतला आहे. आता तेल तापलं आहे, हे आधी सोडू वाटण आपण. छान तेलामध्ये पकू द्यायचं आहे याला. ते हिरवी मिरची सांबारनी छान टेस्ट येते भाजीला. पकला आहे. आता मी लाल तिखट आणि हळद ॲड करत आहे. याला पण छान पकू द्यायचं आहे. गावरानी वालाची शेंगा आहे, सुकी भाजी आणि एक टोमॅटो आहे. हे गावरानीच आहे, त्याच्यानं खूप आंबट असते मग थोडं कमीच घेतलं आहे. आता टोमॅटो ॲड करू. हे बघा, टोमॅटो छान मऊ पडला आहे. आता आपण शेंगा ॲड करू याच्यामध्ये. शेंगा ॲड झाल्या आपल्या पूर्ण. आता छान याला मिक्स करून फिरवून घ्यायचं आहे. कढई छोटी झाली, शेंगा जास्त झाल्या. तिळाचा कूट टाकत आहे मी 2 चमच, याच्याने छान टेस्ट वाटते. तसं शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता, पण तिळाच्या याच्याने छान टेस्ट वाटते भाजी. आता याला छान फिरवू. चवीनुसार मीठ टाकत आहे. आता थोडं पाणी ॲड करायचं आहे, कारण शिजायला आपल्याला पाणी लागतेच, खूप जास्त पण नाही. सुकी भाजी आहे ना.
आता झाकण ठेवून छान शिजू द्यायचं आहे. खूप फास्ट गॅस नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा आहे. आता शिजल्यानंतर बघू आपण. ठीक आहे, 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. आता शिजली का बघू आपण. हे बघा, पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता शिजली का बघू. हे बघा, छान शिजले आहे. आणि मोकळी मोकळी झाले आहे. आता यामध्ये आपण थोडी कस्तुरी मेथी टाकू. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अशी मेथी घेऊन टाकू शकता. हे कस्तुरी मेथी आहे, छान टेस्टी वाटते याच्याने. आणि बऱ्यापैकी सांबार. वालाच्या शेंगाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि करून बघा, अशी खूप छान टेस्टी वाटते. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, आपली वालाची शेंगा तयार आहे. भेटू आपण अशाच छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.